शासनाच्या निर्देशनानुसार अधिकृत शासकीय ईमेलचा वापर करण्यासाठी योग्य ते आदेश देण्यात यावेत. या संदर्भात विराट राष्ट्रीय लोकमंच कौन्सिल हिंगोलीच्या वतीने निवेदन देण्यात आले. सर्व शासकीय कार्यालयामध्ये अधिकृत ईमेल प्रणालीचा वापर करण्यासाठी शासनाने सक्तीचे लागू करण्याचे आदेश दिलेले असताना त्यावर आजपर्यंत कोणतीही अंमलबजावणी करण्यात येत नाही असे निदर्शनास आलेले आहे, ज्यामुळे सर्वसामान्य जनतेस त्रासाला तोंड द्यावे लागत आहे. शासनाने ई गव्हर्नन्स धोरणानुसार अथवा तत्सम अधिकृत डोमेनचा वापर करण्याचे निर्देश दिलेले असूनही विराट राष्ट्रीय लोकमंच कौन्सिल हिंगोलीच्या प्रमुख मागण्या असे म्हटले आहे. सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांना शासनमान्य ईमेल I D तातडीने देण्यात यावेत. सर्व पत्रव्यवहार फक्त अधिकृत ईमेलद्वारेच व्हावा. पदनामावर आधारित ईमेल I D तयार करून अधिकारी बदल्यानंतरही पत्रव्यवहार सुरू राहावा. सर्व संबंधित विभागांनी या संदर्भात स्पष्ट आदेश निर्गमित करावेत. यामुळे नागरिकांना माहितीच्या अधिकारात माहिती मिळवणे सुलभ होईल. शासकीय पत्रव्यवहाराचा मागोवा राहील आणि प्रशासन अधिक उत्तरदायी व पारदर्शक होईल. तरी याबाबत शासन व प्रशासनाने योग्य ते आदेश द्यावे अशा मागणीचे निवेदन तात्काळ ईमेलद्वारे मुख्य सचिव, उभा विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद यांना देऊन शेख नईम शेखलाल संस्थापक तथा राष्ट्रीय अध्यक्ष, राष्ट्रीय संचालक शेख नौमान नवेद नईम व सर्व पदाधिकारी व स्वयंसेवक विराट राष्ट्रीय लोकमंच कौन्सिल हिंगोलीच्या वतीने करण्यात आली आहे. ए सेवन न्यूजसाठी अनीस अहमद, हिंगोली.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.